नमस्कार मित्रांनो, मी Siddhesh kulkarni आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो Siddhesh kulkarni vlog आपला सिद्धू या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जसं मी मगाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी रात्री ठाण्यावरून कुडाळला चाललेलो आहे, तर हा माझा प्रवास आता सुरू झालेला आहे. मी ठाण्यामध्ये आहे, गाडीमध्ये बसलेलो आणि आता थोड्याच वेळामध्ये माझे बाकीची माणसं पण येतील आणि ती आल्यानंतर मग मी कुडाळसाठी प्रवास चालू करतो. रात्रीचा प्रवास आहे, रात्रीची मजा, कोकणातले रस्ते, मुंबई गोवा हायवे या रस्त्याने आपण जाणार आहोत. सकाळी पोचायला साधारण मला असं वाटतं 12 तास जरी पकडले तर काही वावगं ठरणार नाही, तरी 8:30-9 वाजतील अंदाजे आपल्याला पोचायला. तुम्ही पण कंटिन्यू माझ्याबरोबर व्हिडिओ बघा, प्रवास करा, प्रवासाचा आनंद घ्या आणि व्हिडिओचा आनंद घ्या. रात्रीचा प्रवास बोललो ना तर मग झोप, थोडासा थकवा, आळस अशा सगळ्या गोष्टी फेस करायला लागतात. पण मला सवय असल्यामुळे ह्या गोष्टींचा एवढा काय माझ्यावर फरक पडत नाही. मस्तपैकी आनंदात लाईटली गाणी लावत मस्तपैकी प्रवास करायचा छान. जिथे आपल्याला वाटेल की हां थोडा थकवा जाणवतो आहे किंवा थोडंसं स्ट्रेस जाणवतो आहे तिथे आपण थांबू शकतो. ओके, त्यानंतर पुढे प्रवास आपण कंटिन्यू करू शकतो. पण मोस्ट ऑफ कसं आहे, मुंबई गोवा हायवे आहे, रात्रीची वेळ आहे, थंडी भरपूर आहे आणि ह्याच्यामध्ये रस्त्याला रत्नागिरीच्या पुढे वगैरे धुकं वगैरे असेल काही संगमेश्वरला वगैरे तर माहिती नाही, ते आता आपल्याला गेल्यानंतरच तिकडे दिसेल. तर चला बघूया रात्रीचा मुंबई गोवा हायवेचा प्रवास, ठाणा टू कुडाळ. कंटिन्यू राहा माझ्याबरोबर, प्रवासामध्ये मजा करा आणि तुम्ही पण प्रवासाचा आनंद घ्या. तर मंडळी, असा सुरू झाला माझा प्रवास ठाणा ते कुडाळ. ठाण्यावरून निघताना अक्षरशः एवढी ट्रॅफिक होती की त्या ट्रॅफिकमधून बाहेर पडता पडता नाकी नऊ आले. शेवटी एकदाचा त्या ट्रॅफिकला पार करून मी आपल्या मुंबई गोवा हायवेला लागलो.
आणि बघता बघता माझा खरा कोकणातला प्रवास चालू झाला. रस्ते तर फार सुंदर आहेतच, ट्रॅफिकही एवढी रस्त्यावर नव्हती. माझी गाडी 80च्या स्पीडने सुसाट चालू होती. कालांतराने बघता बघता मी माणगाव गाठले. माणगावच्या रस्त्याला तर मला अजिबात कोणी दिसले नाही. सहसा त्या रस्त्याला भरपूर ट्रॅफिक असते, पण माझ्यासाठी हा रस्ता जणू देवाने पूर्ण मोकळाच ठेवला होता आणि ह्या रस्त्याचा मी आनंद घेत होतो. गाईज, आता आपण पोचलो इंदापूर आणि माणगावच्या मध्ये. CNG भरण्यासाठी थांबलो होतो. प्रचंड बाहेर थंडी आहे. CNG top up केला आता आणि आता पुढे कंटिन्यू होतो. थोडासा चहा वगैरेसाठी कुठे थांबलो तर फ्रेश व्हायला. CNG भरून घेतला, मस्त गाडीमध्ये टॉपअप केला फुल. आता पुढे कंटिन्यू करूया आपण. रस्ता बघताय ना तुम्ही रात्रीचा, छोटे छोटे पॅचेस शॉर्ट आणि छोटे छोटे थोडे व्हिडिओ काढून अपलोड करतोय, बघा तुम्ही रात्रीच्या वेळेस. ओके, तो चलो ब्युटिफुल. एक मिनिट मी गाडी काढतो जरा, पुढे कंटिन्यू होऊया आपण. चलो ठीक आहे.
आता आपण पोचलो संगमेश्वरला. प्रचंड धुकं आहे, अक्षरशः तोंडातून वाफा मारतायत एवढं थंड वातावरण आहे. आणि गॅस भरण्यासाठी इथे थांबलो होतो संगमेश्वरला. गॅसला लाईन पण आहे, पण संगमेश्वरनंतर डायरेक्ट रत्नागिरीमध्ये गॅस पंप आहे, मध्ये गॅस पंप नाही आहे. त्यामुळे आता संगमेश्वरमध्ये थांबलो गॅस पंपवर गॅस भरण्यासाठी. तर चला गॅस भरून घेऊया आणि पुढचा प्रवास कंटिन्यू करूया. मित्रांनो, असा झाला माझा प्रवास मुंबई ते कुडाळ. खूप थंडी, झोप पण नाही. आणि कुडाळमध्ये मी दुर्वांकूर होमस्टे आहे, त्या दुर्वांकूर होमस्टेच्या इकडे मी थांबलेलो आहे. तर साधारण त्यांचं ओव्हरऑल लुक तुम्हाला दाखवतो की हे दुर्वांकूर कसं आहे ते बघा, तुम्ही पण बघा. हे बघा, इकडे आलं तर समोरच महादेव, असा निसर्गरम्य परिसर. हे बघा, हे सगळे होमस्टे आहेत बंगलो टाईपमध्ये. आणि हे बघा, हे सगळे होमस्टे आहेत. मंडळी, आता जी आपण महादेवांची मूर्ती बघितली, आता जवळ जाऊन बघूया ते कशा पद्धतीने बांधलेलं घर आहे. एक मंदिराची प्रतिकृती बघा, ही अशी बांधली आहे. इथे महादेवांची मूर्ती ठेवलेली आहे आणि हा असा काही एंट्रन्स त्यांनी ठेवलेला आहे.
दुर्वांकूर होमस्टे कुडाळ. हा बघा, मी इकडे थांबलेलो आहे ह्या होमस्टेमध्ये. खूप सुंदर बांधकाम आहे, अट्रॅक्टिव्ह एकदम छान. दुर्वांकूर होमस्टे कुडाळ. ह्याच्याच बाजूला इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. हा होमस्टे मित्रांनो असं वाटतं जसं काही एखाद्या सिनेमाचा सेट किंवा स्टुडिओ असल्यासारखा अशा प्रकारे बांधकाम केलेलं आहे. प्रशस्त जागा, पार्किंगची जागा पण अवेलेबल आहे. तसेच इथे जेवायला नाश्ता, चहा, पाणी सगळं मिळतं. मित्रांनो, घाई गडबडीच्या ह्याच्यामध्ये माझा ना व्हिडिओ एंड करायचाच राहून गेला, कारण का थकलो होतो. तुम्हाला मी दुर्वांकूरचं होमस्टे सगळं दाखवलं, त्यानंतर एंडच करायचं राहिला, कारण का गेलो पहिला झोपायला, झोप घेतली आणि आत्ता उठलो, गाडीत बसलो तर बोललो व्हिडिओ एंड करू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, आजच्या या होमस्टेमध्ये जिकडे मी आलेलो आहे तिकडे अतिशय सुंदर रूम, सुंदर स्टाफ आहे आणि खूप कोऑपरेटिव्ह सगळे पर्सन आहेत. तसंच आल्या आल्या त्यांनी आम्हाला welcome drink, चहा, नाश्ता सगळं प्रोव्हाइड केलं, त्याबद्दल एक नंबर आहे, त्यात काही वादच नाही आहे. तर मित्रांनो, आज हा माझा होता मुंबई ते कुडाळ ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ, नाईट ट्रॅव्हलिंग.
जसा मी इकडे जवळजवळ पोचत होतो तसा तसा अक्षरशः थकलो होतो आणि थकलो असल्यामुळे पहिलं झोप घेतली, कारण का झोप नाही झाली तर मग मी काही बोलू शकत नाही किंवा बोलताही मला येणार नाही. त्यामुळे पहिली झोप घेतली आणि झोप घेतल्यानंतर आता हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर परत बोलतो, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.